नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, राकेश तिवारीचा, राकेश तिवारीचा, राकेश तिवारीचा, राकेश तिवारीचा.
त्याच्यावरती जो हल्ला झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आपण महाड तालुक्यातील क्रांती महाड सर्व संघटना, संस्था, बौद्ध बांधव या ठिकाणी उपस्थित आहोत. त्याचा आपण या ठिकाणी जाहीर निषेध करतो. त्या ठिकाणी बौद्ध महासभेचे अध्यक्ष, अध्यक्ष जाधव साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी आपण आपल्या निषेध करावा. जाधव साहेब.
भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनाच्या या महामानवांना आज आपण येथे सगळे जमलेलो आहोत. सर्व सामाजिक, धार्मिक, राजकीय सर्व संघटना एकत्र येऊन आपल्या सर्वांना कल्पना आहे की भारताचे सरन्यायाधीश आदरणीय गवई साहेब त्यांच्यावर जो आणि अमानुष केलं त्या तिवारीचा निषेध करण्यासाठी आपण सगळे जाऊन शकतो. म्हणजे आपण सर्वांनी जागृत राहायला पाहिजे. आणि आमच्याकडे आहे म्हणून जागरूकता विसर कधी विधी देऊ नका. त्या पद्धतीने महाड तालुक्यामध्ये सर्व संघटना एकत्र येऊन त्या ठिकाणी आज त्या तिवारीचा निषेध करत आहोत. आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी बाबासाहेबांनी क्रांतीभूमीमध्ये क्रांती शिकवलेली आहे आणि त्याच मार्गाने आपण त्याच्यावर आपला अन्याय अत्याचार होतो त्याच्या पद्धतीने आपण महाड तालुक्यात सर्व धार्मिक, सामाजिक, राजकीय संघटना एकत्र येतो आणि आवाज उठवतो. त्याचप्रमाणे आज जो आपण या तिवारीचा निषेध करण्यासाठी सर्व सामाजिक, धार्मिक, राजकीय संघटना करत आहोत. मी भारतीय बौद्ध महासभा तालुका महाड संघटनेच्या वतीने, सर्व शाखांच्या वतीने मी काही त्या तिवारीचा निषेध करतो, विस्मरण करतो, निषेध करतो.
धन्यवाद सर. या ठिकाणी बामसेफचे कार्यकर्ते नरसा भाटे साहेब यांना
डॉक्टर
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिवारीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, तिवारीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
वाघीण आमची महाड तालुक्याची. जास्त जास्त.
महाड तालुक्यातील सर्व संस्था संघटनांच्या संबंधित आपल्याला कल्पना आहे, 6 ऑक्टोबर रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सन्माननीय गवई साहेब यांच्यावर जो जातीय मानसिकतेतून नीच प्रवृत्तीच्या वकिलाने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याचा सर्वत्र या देशामध्ये निषेध व्यक्त होत आहे. महाड तालुक्यातील बौद्ध समाजाच्या सर्व संस्था संघटनांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी निवेदनाद्वारे व्यक्त करीत आहोत. सन्माननीय महामहिम राष्ट्रपती महोदया, सन्माननीय प्रधानमंत्री, गृहमंत्री, राज्यपाल साहेब, मुख्यमंत्री साहेब यांना आमचे हे निवेदन आपल्या मार्फत देण्यात यावं अशी आपल्याला विनंती करीत.
हा, इथेच आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. थांबा.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.